महात्मा गांधी जयंतीनिमित्त डोंबिवली पूर्वेला स्वामीनारायण मंदिर संस्थेच्या माध्यमातून बुधवारी स्वच्छता अभियानाचे आयोजन केले होते. राजाजी पथ येथील स्वामीनारायण मंदिर ते पुढील चौकापर्यंत त्या उपक्रमाचे आयोजन केले होते. त्या संस्थेचे स्वामी हरिचरण दास महाराज, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. स्वामी हरिचरण दास महाराज, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वच्छता अभियानाला स्वतः येऊन सुरुवात केल्याने मंदिराचे शेकडो भक्त रस्त्यावर उतरले आणि त्यांनी परिसरातील जोड रस्त्यांची स्वच्छता केली. दरवर्षी असा उपक्रम होत असून सामाजिक बांधिलकी आणि स्वच्छतेचे महत्त्व समाजाला पटवून देण्यासाठी त्या उपक्रमांचे आयोजन केले जात असल्याचे हरिचरण दास म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता विषयाला प्राधान्य देऊन तिन्ही टर्ममध्ये ते स्वतः याविषयी विविध उपक्रम आयोजित करून त्यात सहभागी होतात. आधी केले आणि मग सांगितले ही उक्ती पंतप्रधान मोदींची असून ती अनुकरणीय आहे असे मला वाटल्याचे मत मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. स्वच्छता ही एक दिवसाची असून उपयोग नाही, तर त्यात सातत्य हवे, म्हणून परिसर स्वच्छता, पर्यावरण राखले जावे असे चव्हाण म्हणाले. मंत्री चव्हाण हे आत्ताच नव्हे तर गेली अनेक वर्ष या उपक्रमात येतात, झाडू हातात घेतात आणि त्यामुळे त्यांचे सहकारी येतात, मदत करतात, त्याचा आनंद असल्याचे स्वामीनारायण भक्तांनी सांगितले. या उपक्रमामध्ये भाजपाचे पूर्व मंडळ अध्यक्ष, ज्येष्ठ माजी नगरसेवक विशू पेडणेकर, दिनेश गौर, मंदार हळबे, अमित कासार यांसह पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.